नमस्कार मंडळी, संगमेश्वरी सोनू बंकू डान्स कलाकार या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माघ पौर्णिमा म्हणजेच नव्याची पौर्णिमा निमित्त खूप खूप शुभेच्छा. माघ पौर्णिमेला नव्याची पुनव म्हणतात. नव्याची पौर्णिमा म्हणजेच नवीन धान्याच्या प्राप्तीनिमित्त साजरे केले जाणारे सण, जो माघ पौर्णिमेला साजरा होतो. या दिवशी नवीन धान्य घरात आणले जाते आणि जमीन मातेप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. पश्चिम महाराष्ट्रात नवीन धान्याची पेंडी घरात आणण्याची प्रथा आहे, तर कोकणात या दिवशी नवे बांधतात. भूमीविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा शेतीशी संबंधित असा सण आहे. पश्चिम महाराष्ट्रात शेतात पिकलेल्या नवीन धान्याची मुठीच्या आकाराची पेंडी एक किंवा दोन आणतात. त्या घराच्या दाराजवळ बांधतात. मग मातीच्या 5 चपट्या मूर्ती तयार करून उंबऱ्याजवळ सारवलेल्या जमिनीवर त्या ठेवतात. अंगणात नवीन धान्याची नैवेद्य शिजविला जातो. तो या मूर्तींना आणि ग्रामदेवतेला दाखवितात. ज्वारीची 5 ताटे आणतात, त्यांच्या टोकाला गाठ मारतात. गव्हाच्या 5 मुठी एवढ्या पेंढ्या तेथे ठेवल्या जातात. या ताटात कणकेचे 5 दिवे करून लावतात व त्यांची पूजा करतात. त्याशिवाय नवीन आलेले धान्य खायचे नाही अशी पद्धत आहे. काही ठिकाणी धान्याची एक पेंढी रानातच एका मेढीला बांधून ठेवतात. त्या मेढीची पूजा करूनच त्यातील धान्याचे 5 दाणे आणि नव्या धान्याचा नैवेद्य दाखवितात. काही शेतकरी धान्याचे खेळे करतानाच खळ्यांच्या मध्यभागी पेंढी पुजतात व मगच खळे करण्यास प्रारंभ करतात. आश्विनात पौर्णिमा जर 2 दिवस असेल तर आदल्या दिवशीच्या रात्री कोजागिरी आणि दुसऱ्या दिवशी नवान्न पौर्णिमा असते आणि पौर्णिमा एकाच दिवशी येते तेव्हा दिवसा नवान्न पौर्णिमा साजरी करून त्याच रात्री कोजागिरी पौर्णिमेचे दूध प्यायचा असा बेत असतो. प्रवेशद्वारावर धान्याच्या भाताच्या लोंबी, आंब्याचे पान, कुरडूचे फूल, झेंडूचे फूल हे एकत्र बांधून नवे केले जाते. नवान्न पौर्णिमेला एक नवे देवासमोर ठेवून त्याची पूजा केली जाते. नंतर तसेच नवे बांधले जाते. ते धान्याचे कोठार, तुळशी वृंदावन, गुरांचा गोठा, विहीर आदी ठिकठिकाणी बांधली जाते. सर्वत्र भरभराट होऊ दे असा त्यामागील अर्थ असतो. त्या दिवशी नवीन तांदळाच्या भाताबरोबर नवीन तांदळाची खीरही करतात. पक्वान्न म्हणून नवीन तांदळाच्या पिठाचे पातोळे करतात.
नव्यांमध्ये बांधल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूला शास्त्रीय महत्त्व आहे. आंब्याचे पान प्रत्येक शुभकार्यासही वापरतात, म्हणून आंब्याच्या पानातच नवे बांधले जाते. कुरडूची फुले ही टिकाऊ आणि औषधी आहेत, म्हणून कुरडूच्या फुलांचा समावेश केला जातो. भात, वरी, नाचणी या नवीन पिकांचे स्वागत आणि पूजन करण्यासाठी त्या पिकांच्या कणसांचा समावेश नव्यात करण्यात येतो. नवे बांधण्याची पद्धत शहरात दसऱ्याला केली जाते. धन्यवाद.